उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी ऐन संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे देशातील दुसरं महत्त्वाचं संवैधानिक पद रिक्त झालंय. जगदीप धनखड यांनी 2022मध्ये उपराष्ट्रपतीपदी निवड झाली होती. त्यांच्या पदाचा कार्यकाळ हा 2027पर्यंत होता. त्यांच्या राजीनाम्याने उपराष्ट्रपती पद रिक्त झाले. याआधीही व्ही. व्ही. गिरी आणि आर. व्यंकटरमण या दोन्ही उपराष्ट्रपतींनी आपल्या कारकिर्दीत राष्ट्रपती पदाचा निवडणूक लढवण्यासाठी राजीनामा दिला होता आणि त्यांच्या जागी अनुक्रमे गोपाळ स्वरूप पाठक आणि शंकरदयाळ शर्मा उपराष्ट्रपती झाले होते. या दोन्ही उपराष्ट्रपतीनंतर कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी राजीनामा देणारे जगदीप धनखड हे भारताच्या इतिहासातील तिसरे उपराष्ट्रपती आहेत. पण मग उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिल्यानंतर नेमकी काय प्रक्रिया असते, तुम्हाला माहीत आहे का? नमस्कार, मी विजया. आज आपण व्हिडिओमध्ये उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिल्यावर संविधानात नेमकी काय प्रक्रिया सांगितली हे जाणून घेणार आहोत. उपराष्ट्रपतींनी राजीनामा दिला तर मग त्यांची कर्तव्य कोण पार पाडणार असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? तर हे लक्षात घेतलं पाहिजे की राज्यघटनेत कार्यवाहक राष्ट्रपतीची तरतूद नाही, पण उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. त्यांच्या अनुपस्थितीत राज्यसभेने उपसभापती सभागृहाचे अध्यक्षपद भूषवतील. त्यामुळे सध्याचे राज्यसभेचे उपसभापती हरिवंश नारायण सिंग हे सभापतीचे कार्य पार पाडतील. उपसभापतीला राष्ट्रपती पदाची जबाबदारी भूषवता येत नाही, म्हणजे जागा रिक्तच राहते. काळजीवाहू उपराष्ट्रपती नसतोच. तर मग प्रश्न उरला तो उपराष्ट्रपतींना कार्यकाळ संपण्याआधी राजीनामा दिल्याने नवा उपराष्ट्रपती कोण होणार किंवा त्याची निवड कशी होते? तर हे लक्षात घेतलं पाहिजे की राष्ट्रपतींच्या बाबतीत 6 महिन्यांच्या आत रिक्त जागा भरणे संविधानानुसार आवश्यक आहे, परंतु उपराष्ट्रपती पदाचा रिक्त पदासाठी अशी कोणतीही निश्चित अंतिम मुदत नाही. पद रिक्त झाल्यानंतर शक्य तितक्या लवकर निवडणूक घेणे ही एकमेव अट आहे. निवडणूक आयोग वेळापत्रक जाहीर करतात. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणूक कायदा 1952 अंतर्गत मतदान घेतले जाते. प्रथेनुसार या निवडणुकीसाठी संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सरचिटणीस रिटर्निंग ऑफिसर म्हणून आळीपाळीने नियुक्त केले जातात. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की नवीन उपराष्ट्रपती किती काळ काम करत असतील? तर निर्वाचित उमेदवार पदभार स्वीकारल्यापासून पूर्ण 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करतो. केवळ धनखड यांच्या कार्यकाळाचा उर्वरित कालावधीसाठी नाही. आता प्रश्न हा आहे की भारतात उपराष्ट्रपतीची निवड कशी केली जाते? उपराष्ट्रपतीची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहात म्हणजेच लोकसभा, राज्यसभेचे खासदार मतदान करून करतात. नामनियुक्त खासदारांनी बनलेल्या निवडणूक मंडळाद्वारे उपराष्ट्रपतींची निवड केली जाते.
राष्ट्रपती निवडणुकीच्या प्रमाणे राज्य विधिमंडळाचा या निवडणुकीत सहभाग नसतो. थोडक्यात, तुम्ही निवडून दिलेले आमदार इथे मतदान करत नाहीत. तुमची खासदार मतदानाद्वारे उपराष्ट्रपतींची निवड करतात. नवी दिल्लीतील संसद भवनात गुप्त मतदानाद्वारे केली जाते. प्रत्येक खासदार पसंतीच्या क्रमाने उमेदवारांना रँकिंग देऊन मतदान करतात. सर्व मतांचे मूल्यमापन समान असते. निवडून आलेल्या उमेदवाराला आवश्यक असलेल्या किमान मतांची संख्या गाठावी लागते, ज्याला कोटा असं म्हणतात. यात एकूण वैध मतांची संख्या 2ने विभागून येणाऱ्या संख्येत एक अधिक करून विजयांची मतसंख्या निश्चित केली जाते. जर पहिल्या फेरीत कोणताही उमेदवार कोटा ओलांडत नसेल, तर सर्वात कमी पहिल्या पसंतीची मते असलेला उमेदवार वगळला जातो आणि त्यांची मते दुसऱ्या पसंतीच्या आधारे उर्वरित उमेदवारांना हस्तांतरित केली जातात. एक उमेदवार कोटा ओलांडत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया सुरूच राहते. मग आता प्रश्न आहे तो की उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारांसाठी पात्रता निकष काय आहेत? उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक लढवणारी व्यक्ती भारताची नागरिक असावी, किमान 35 वर्षे वय पूर्ण असावे आणि ती व्यक्ती राज्यसभेवर निवडून येण्यास पात्र असावी. कोणत्याही संसदीय मतदारसंघात मतदार म्हणून नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. राष्ट्रपती, राज्यपाल किंवा मंत्री यांसारख्या पदाव्यतिरिक्त त्यांनी केंद्र किंवा राज्य सरकारांतर्गत कोणत्याही लाभाचे पद धारण करू नये. आता तुम्हाला कळलंच असेल की उपराष्ट्रपती पदाची निवड कशी केली जाते. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय चाललंय ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.
काय चाललंय?